yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपाचं असंही मार्केटिंग.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
योजना, त्याचं मार्केटिंग आणि थिंक टँक याबाबत भाजपचा कोणीच हात पकडू शकत नाही. यंत्रणांचा वापर कसा करायचा आणि विरोधकांचा कसा काटा काढायचा हे गेल्या पाच वर्षांपासून देशवासीय पाहत आहेत. यानं त्या कारणानं आणि भाजप विरोधी वातावरण असल्यामुळे गेल्या तीन चार वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जात नव्हत्या. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पुन्हा भाजप मित्रपक्षांची सत्ता बसल्यामुळं भाजप शायनिंग इंडिया करू लागलाय. त्यामुळे सुप्रीम कोर्टानं देखील चार महिन्यांच्या आत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असे आदेश दिले. आता दिवाळी सुट्टीच्या आसपास या निवडणुका होतील. त्यामुळे भाजपनं राज्यापासून बूथ लेव्हलपर्यंत आपली यंत्रणा सज्ज ठेवली आहे. येत्या महिन्याभरात विविध पदाधिकाऱ्यांना लॉलीपॉप देण्यासाठी नियुक्त्या केल्या जाणार आहेत. जिल्हा नियोजन समिती सदस्य, शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी, विशेष कार्यकारी दंडाधिकारी, विविध महामंडळ नियुक्त्या करून भडीमार केला जाणार आहे. त्यातच आता पाकिस्तान विरोधात राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरची भर पडली आहे. याचं मार्केटिंग करण्यासाठी आणि मतदारांना भावनिक आवाहन करण्यासाठी भाजपकडून तेरा ते तेवीस मे या कालावधीत तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे आता भाजपला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका सोप्या वाटू लागल्या आहेत. Solapur आतील दोन विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेत मिळालेले सर्वच विषयात पस्तीस गुण, शिवम वाघमारे आणि इम्रान शेख असं दोघांचं नाव. दक्षिण Solapur तालुक्यातील सीना नदी काठाला पाणी मिळावं यासाठी आमदार सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सिंचन भवनासमोर करण्यात आलं आंदोलन.
सीना नदीला पाणी, सीना नदीला पाणी.
भाजपनं Solapur साठी नेमले आता तीन अध्यक्ष. Solapur शहरसाठी रोहिणी तळवळकर, Solapur पूर्वसाठी शशिकांत चव्हाण तर Solapur पश्चिमसाठी चेतनसिंग केदार यांची नियुक्ती जाहीर. संत सेवालाल निधी आणि गणेश फायनान्स यांच्याकडून Solapur आतील एकाहत्तर जणांची साडेतीन कोटी रुपयांची फसवणूक झाल्याप्रकरणी नऊ आरोपींना मिळाला जामीन. पुणे बोर्डाचा दहावीचा लागला निकाल चौऱ्याण्णव टक्के. Solapur जिल्ह्याचा निकाल ब्याण्णव टक्के. त्रेसष्ट हजार आठशे एकोणपन्नास पैकी एकोणसाठ हजार दोनशे सत्याहत्तर विद्यार्थी झाले उत्तीर्ण.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणी अटकेत असलेल्या मनीषा माने यांना आता दोन दिवस पोलीस कोठडी. राज्यात कृत्रिम वाळू धोरणास मंजुरी, मंत्रिमंडळात फडणवीस सरकारचा निर्णय. रस्त्यावर राहणाऱ्या बालकांच्या पुनर्वसनासाठी राज्यात फिरतं पथक योजनेस मान्यता. एकोणतीस महापालिका क्षेत्रात पहिल्या टप्प्यात एकतीस मोबाईल व्हॅन, यासाठी सुमारे आठ कोटी मंजूर, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. पंचवीस मे रोजी दिल्लीत एनडीएच्या मुख्यमंत्र्यांच्या परिषदेची बैठक. भारताकडे वाकड्या नजरेनं पाहिल्यास शत्रूचा सर्वनाश करणार, आमच्या वेळेनुसार आमच्या स्टाईलनं उत्तर देऊ, नरेंद्र मोदींचा पाकिस्तानला इशारा.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
काश्मीरमध्ये पाकड्यांच्या कुरापती सुरूच, भारतीय सैन्यानं तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. धर्मरक्षक अहिल्यादेवी होळकर चित्रपटाचा चित्तथरारक ट्रेलर प्रदर्शित, तेवीस मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार. तरुणांना संधी, एसटीत लवकरच नोकर भरती, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची मोठी घोषणा. काँग्रेसमुक्त भारत करताना भाजप काँग्रेस युक्त झालाय, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा टोला. साईबाबा संस्थान तिरुपती बालाजी देवस्थानच्या धर्तीवर नवीन डेकोरेशन पॉलिसी, आता दहा हजार रुपये किंवा त्यापेक्षा अधिक दान देणाऱ्या भाविकांना देखील मिळणार व्ही आय पी आरतीचा लाभ.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
अंगाची ओली हळद निघण्यापूर्वीच लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी नवरी प्रियकरासोबत पळाली. बीडमध्ये घडली धक्कादायक घटना. कोल्हापूरच्या अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिरात उद्यापासून ड्रेस कोड लागू होणार. मंदिर परिसरात येताना पारंपरिक कपडे घालून यावे लागणार. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी संरक्षण सचिव, सी डी एस, नौदल प्रमुख आणि लष्कर प्रमुखांसोबत बैठक घेतली. टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर विराट कोहली आणि अनुष्का शर्मा वृंदावनमध्ये दाखल. प्रेमानंद महाराजांचा घेतला आशीर्वाद.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.